बँकेमध्ये फाईल पेंडन्सी हा प्रकार मोठा आहे. माझ्या शेजारी एक उदाहरण, या मुलाच्या वडिलांनी आत्महत्या केली पिंपळखुट्याच्या. 4 महिने मॉर्गेज करून घेतली यांची प्रॉपर्टी. 4 महिन्यांनी 1 लाख रुपये मागणी केली, 9,18,000 रुपये कर्ज होतं, ते 1 लाख रुपये दिले तर कर्ज मंजूर करेल अशा प्रकारचं शिंदे नामक अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्याला तर शोधतोय आम्ही, पोलिसांना त्याला वाचवायचं तर वाचवा, पण त्याला सोडणार नाही, हे मी तुमच्या कॅमेऱ्यावर सांगतो. परंतु अशा पद्धतीनं फाईल पेंडन्सी म्हणजे भ्रष्टाचार आहे. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, इथं मी लीड बँकेत आज आलेलो आहे. फाईल पेंडन्सी म्हणजे तुझं कर्ज मंजूर करतो, काहीतरी चिरमिरे दे, 5,000 दे, 10,000 दे, 15,000 दे, तर कर्ज मंजूर करतो. अशा प्रकारे मुळं फाईल, कारण मॅनेजरच्या घरून पैसे जात नाही, हे सरकारचा पैसा आहे आणि हे मंजूर केलं पाहिजे. नाही मंजूर करता 1 मिनिटात फाईल रिजेक्ट करा ना तुम्ही शेतकऱ्याची, ठेवता कशाला पेंडिंग? मग तो आशेवर राहतो. ही या फाईल बँकेतून रिजेक्ट झालं तर दुसऱ्या बँकेत प्रपोजल देईल, नाही तर अन्य काही आहे त्याला सावकाराच्या दारात पण आहेच आत्महत्या त्याच्या पाचवीला पूजलेली. परंतु बँकेच्या मॅनेजरची ही एक काम करण्याची अशी प्रकारची सिस्टीम आहे. प्रकरण आल्यानंतर मी सगळ्या मॅनेजरला नाही बोलत, परंतु मेजॉरिटी मॅनेजर्स अशा पद्धतीनं वागतात. पैसे दिल्याशिवाय, चिरमिरे दिल्याशिवाय कर्ज मंजूर होत नाही आणि याला जबाबदार मी अग्रणी बँकेकडे आलेलो आहे, कारण जबाबदारी अग्रणी बँकेची आहे. मला त्यांनी सुव्यवस्थितपणे सगळ्या विषयाला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि म्हणून मी सुद्धा एक आठवड्याची मुदत त्यांना दिलेली आहे. एक आठवड्यानंतर या जिल्ह्यातल्या सगळ्या बँका जिथं जिथं शेतकऱ्याचे प्रस्ताव आहे, शिवसेनेचं एक चांगल्या पद्धतीचं शिष्टमंडळ जाईल. जेवढ्या फाईल मंजूर झाल्या त्या ओके, जेवढ्या नामंजूर किंवा बाजूला पेंडिंग तेवढे जोरे त्या मॅनेजरला मारले जाईल. अशा प्रकारचं आंदोलन आम्ही करणार. काय व्हायचं ते होऊन जाऊ द्या, टीका व्हायची होऊन जाऊ द्या, पण शेतकऱ्यासाठी हे पाऊल आम्हाला उचलावं लागेल. झालं आहे.
मग आमदार साहेब.
लग्नासाठी पैसे ठेवलेले, लग्नासाठी.
हां, तो मेसेज जरा फॉरवर्ड करा साईनाथला साईनाथ लग्नासाठी 1 लाख रुपयाचं कर्ज मंजूर झालं आणि मुलीचं लग्न होतं आणि लग्न असताना बाकीचं कर्ज असल्यामुळं त्यांनी तरी याला सांग ना, त्या तिथं दुकान जप्तीला आलेले जरा 2-4 दिवस थांबा.
साईनाथ वेताळे. ठीक आहे, ठीक आहे. पैठणचे भव्य आमदार आहेत ते.
त्यासोबत विविध शाखांमध्ये जे अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली असेल, ते PM किसान, ठिबक अनुदान किंवा मनरेगाचे पैसे आणि क्रॉप लोन पेंडन्सी या तिन्ही मुद्द्यांवरती लीड बँक मॅनेजर म्हणून किंवा लीड बँकेकडून योग्य ती कारवाई नजीकच्या काळात केली जाईल. त्यासोबतच ह्या वर्षीचं जे काही क्रॉप लोनचं टार्गेट आहे, मागच्या वर्षी साधारण 2250 कोटीपैकी 2090 कोटीचं कर्ज वाटप करून आपण 90% अचिव्हमेंट केली आणि यावर्षी आपण वाढीव आणखीन 150 कोटीचं 2400 करोड रुपयाचं टार्गेट घेतलं आहे. 1553 कोटी खरीपचं आपलं टार्गेट आहे आणि साधारण 37-40% आपलं वाटप झालं. तेही आम्ही साधारण 10 ते 15 जूनपर्यंत सर्व शाखांना इन्स्ट्रक्शन देऊन, सूचना देऊन ज्या काही पेंडिंग फायली शेतकऱ्यांच्या आहेत त्या लवकरात लवकर त्यांनी 7 दिवसाच्या आत मंजूर कराव्या किंवा मंजूर होण्यासारख्या नसतील तर काय कारण आहे ते शेतकऱ्यांपर्यंत लेखी स्वरूपात किंवा शाखेत बोलून त्यांना कळवावे, अशा प्रकारच्या सूचना जातील. आणि नजीकच्या काळामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सर्व जेवढे काही डिस्ट्रिक्ट कॉर्डिनेटर्स असतील बँकांचे त्यांच्यासोबत सुद्धा मीटिंग करून त्यांना एक सेन्सिटायझेशन करण्यात येईल की तुम्ही 7 दिवसाच्या वरती कोणत्याच प्रकारची फाईल, क्रॉप लोन असेल, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना असेल, ती पेंडिंग ठेवायची नाही. याच्या आजच्या मिटिंगच्या अनुषंगाने परत एकदा सर्व शाखांना, बँकांना सूचना दिल्या जातील.
तुम्ही 37% तुमच्या बँकेचं सांगताय, पण संभाजीनगर हां 21%, 22% बरं, 37.
नाही, नाही, संभाजीनगर जिल्ह्याचं म्हणतो 37% आहे. 31 मे 2024 अखेर 37%चं आपलं कर्ज वाटप झालेलं आहे.
ते 10 जूनपर्यंत.
हां, 10 जूनपर्यंत, 10 ते 15 जूनपर्यंत आमचं टार्गेट आहे की ते आम्ही 75% पर्यंत आम्हाला न्यायचं आहे.
ठीक.